दबंग ठाणेदार नितीन पाटील यांची गोवंश मांस विक्री करणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जामोद पोलिसांनी एकोणतीस नोव्हेंबर रोजी दोन वेगवेगळ्या ठिकाणी धडाकेबाज कारवाई करत गोवंश कत्तलीचा मोठा घोटाळा उघडकीस आणला जळगाव जामद येथील कुरेशी मोहल्ल्यात गोवंश मांस विक्री करणाऱ्या टोळीवर छापा टाकून मांस कातडी हाडे दोन गोरे आणि कत्तलीसाठी लागणारे साहित्य असा एकूण रुपये पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास किंमतीचा मुद्दीमाल जप्त करण्यात आला त्याच दिवशी रात्री स्वामी विवेकानंद शाळेजवळील जंगलात सोळा बैलांना अमानवी अवस्थेत बांधून ठेवण्यात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने धाव घेत जनावरांची सुटका केली या बैलांची किंमत रुपये पाच लाख चाळीस हजार इतकी असल्याचे समोर आले आहे दोन्ही कारवायांमध्ये एकूण सहा लाख सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त झाला असून संबंधितांवर विविध कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत या धडाकेबाज कारवाईचे शहरातील नागरिक गोवंशप्रेमी आणि सोशल मीडियावरून मोठे कौतुक होत असताना तसेच शेगाव शहरातील मोहल्ल्यातही अशाच प्रकारे अवैध गोवंश कत्तलीचे प्रकार सुरू असून पोलिसांनी तत्काळ कठोर कारवाई करावी का अशी मागणी नागरिकांमधून तीव्र होत आहे महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माइल सेख उपसंपादक रंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर जळगाव जामोद जिल्हा बुलढाणा या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि महाराष्ट्र न्यूज वन या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद